भंडारा जिल्ह्यातील आसगाव येथे मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टी झाली, पण शासनाचे या ठिकाणी दुपट्टीपणाचे धोरण दिसले. काही लोकांना मदत मिळाली, पण जे लोक आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी किरायाने राहतात त्यांना शासनाकडून अजूनही कोणती मदत मिळाली नाही. सदर ठिकाणी सर्वांचे पंचनामे झालेले आहेत. कोणत्याही ठिकाणी किरायाने राहून आपली उपजीविका करणे गुन्हा आहे का? सदर आसगावमधील जे अतिवृष्टीधारक लोक आहेत, जे नागरिक किरायाने आपले वास्तव्य करत आहेत, असे सर्व लोक मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. नितीन बरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळपवनी.
आजगावमधील मागील काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये जे अतिवृष्टी बाधित ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन या त्यांचं काय मत आहे, शासनाने त्यांना अजूनपर्यंत का मदत दिली नाही? सांगा नाव.
माझं नाव नरेंद्र ठाकरे आहे. मी आसगावला राहते. एक किरायदार आहे. किरायदार म्हणून मी आसगावमध्ये राहते. 19, 20, 21 तारखेला जो अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये माझ्या घरामध्ये पण पाणी शिरलं. माझ्या घरामध्ये अन्नधान्याची नासाडी झाली आणि 25 तारखेला अधिकारी आले, पंचनामा करून गेले, पण मला त्याची पण आतापर्यंत भरपाई नाही मिळाली. आणि गावातील बहुतेक लोकांना भरपाई मिळालेली आहे, पण आम्हालाच भरपाई का नाही? म्हणजे आम्ही किरायदार आहो का? पण किरायदार असलं म्हणून आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार नाही आहे का? किंवा आम्ही मनुष्यच नाही आहो का? तर शासनाने आमच्याकडे बी लक्ष द्यावा. आम्ही किरायदार ह्यासाठी असतो का बाबा आमचे कामधंदे तिकडे असतात म्हणून आम्ही किरायाने राहतो, नाही तर आम्हाला काही गरज असते का किरायाने राहण्याची? पण किरायदार असल्यावर बी एक आम्ही मनुष्य आहो, एक व्यक्ती आहो की आम्हाला बी जीवन जगण्याचा अधिकार आहे.
शासनाकडून तुमचा पंचनामा झालेला आहे का?
शासनाकडून आमचा पंचनामा झालेला आहे.
मदत अजून मिळाली नाही.
मदत अजून मिळालेली नाही आहे.
मग तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आम्हाला हेच अपेक्षा आहे का बाकी लोकांना जी तुम्ही मदत केलेली आहे तेच मदत आम्हाला का नाही करत आहात?